नमस्कार, मी विलास आठवले, मी आहे सांगलीमध्ये, सांगलीच्या झुलेलाल चौकात मी आहे आणि सांगली लोकसभा मतदारसंघात नेमकं काय चित्र आहे, हवा कुणाची आहे हे पाहण्यासाठी आपण इथे आलेलो आहोत आणि हे सर्व पक्षाचे कार्यकर्ते, सामान्य नागरिक, तरुण इथे सहभागी होत आहेत. काय नाव कार्यक्रमाचं? हवा कोणाची या कार्यक्रमात हे सर्वजण सहभागी होतात. आता हवा कोणाची आहे?
vanchit बहुजन आघाडी,
वसंतदादांच्या, विशालदादांची,
विशाल पाटील, विशाल पाटील,
युतीची, शिवसेना भाजप युतीची,
चला, शिवसेना भाजप युतीची आहे. इथे विशालदादा पाटील आहे, तिथं vanchit बहुजन आघाडी आहे. पण नेमकी काय यांची हवा, काय काय प्रश्न आहेत या विषयावर मी बोलणार आहे. चला, विशाल विशाल पाटील हे विशालदादा पाटील हे काँग्रेसमध्ये होते, बरोबर? प्रतीक पाटीलांचे भाऊ आहेत. हा, आता ते दुसऱ्या पक्षावरून लढवतात, का लढवतात निवडणूक?
काँग्रेस, राष्ट्रवादी आणि स्वाभिमानी संघटनेची युती असल्यामुळे त्यांनी त्यांना उमेदवार मिळालेले आहे.
स्वाभिमानी, काँग्रेस, राष्ट्रवादी यांची युती आहे म्हणून ते निवडून येतील. पण काय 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 प्रश्न काय सोडवतील? पण
सर्व प्रश्न सोडवतील सर.
सर्व.
हां,
मला सांगा, काय लोकसभा मतदारसंघात काय काय प्रश्न आहेत तुमच्या?
पाणी प्रश्न आहे, फार मोठा पाणी प्रश्न आहे, ते या ठिकाणी सोडवू शकतात.
तरुण पिढीचा रोजगाराचा प्रश्न आहे.
सांगलीमध्ये रोजगार नाही.
आतापर्यंत भाजप सरकारने सांगितले एवढे हे कोटी रोजगार दिले, हे दिले, अजूनपर्यंत काही सगळं मिळालं नाही. आम्ही शिकून एवढे अजून असंच फिरतोय.
मला सांगा, ही काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे, पण गेल्या वेळेला तो भाजपच्या बाजूने गेला, का तुमच्याकडे ही जागा का येईल?
आजपर्यंत सत्तेत सर्वांनी भाग घेतला होता. एक सर्वसामान्याचा उमेदवार म्हणून गोपीचंद पडळकर हे या सांगली जिल्ह्याचं नेतृत्व करू शकतात, कारण ह्या दोघ दोन्ही पण शासनाने आजपर्यंत फसवणूक केलेली आहे. तर सामान्य जनता आज ठामपणे गोपीचंद पडळकरच्या संकट आहे, कारण vanchit बहुजन आघाडी आदरणीय बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली सध्या पूर्ण महाराष्ट्रात कार्यरत करते.
वंचितांची हवा आहे, इकडे शिवसेनेची हवा हे म्हणतात, बोला काय तुमचे संजय काका पाटील जे आहे
जे म्हटले की पाणी प्रश्न आहे, पाणी प्रश्न ऑलरेडी सुटलेला आहे, कारण कृष्णा खोऱ्याच्या माध्यमातून जत कवठे नऊशे बहात्तर कोटीचा हा विषय नाही आहे, मात्र शिवसेना भाजपच्या सरकारनं जत कवठे मंकाळ या ठिकाणी पाण्याचा प्रश्न सोडवलेला आहे, म्हणून आमचा विजय निश्चित आहे.
नऊशे बहात्तर कोटी रुपये प्रतीक पाटलाच्या काळात दिले. आकडेवारीचा खेळ मांडलाय. गेल्या पाच वर्षामध्ये नुसता कोट्यावधीचा आकडे आकडेवारीचा खेळ टीव्हीवर मांडून जाहिराती करून हे थांबवलंय. प्रत्यक्षात वस्तुस्थितीनं लोकांना कोणताही रोजगार उपलब्ध झालेला नाही, लोकांना पाणी मिळू शकलेलं नाही. ताकारी म्हैसाळ योजनेचे ऑफिसेस उचलून यवतमाळला नेले.
एकाही माणसाने यावर कुठलेही म्हणजे सांगली जिल्ह्यातली योजना पण माणसाचं ऑफिस यवतमाळला नेऊन ठेवलं आणि अशा पद्धतीने तुमच्या युतीचा कारभार चालला आणि ह्या सांगली जिल्ह्याची अवहेलना झाली पाच वर्षामध्ये.
काम चालू आहे ना इथं ऑलरेडी.
एक मंत्री करता आला नाही सांगली जिल्ह्यातला, सांगली जिल्ह्यात एक माणूस आला नाही आणि सत्तेचा उपभोग सांगलीला घेता आला नाही.
मंत्र्याचा काय संबंध नाही.
सत्ता आली ठीक आहे.
एकही मंत्री नव्हता, म्हणजे इथं भाजपचा खासदार आहे, एकही मंत्री नव्हता.
एकही मंत्री नाही आहे आजपर्यंत भाजपचा एकही मंत्री नाही आहे. त्याच्या अगोदर केंद्रीय मंत्री होते आमचे.
मंत्री नसताना कामं झाली की नाही?
केंद्रीय मंत्रीने नऊ नऊशे कोटी रुपये इथं टाकारी म्हैसाळ योजनेला आणलं, पाण्याचा प्रश्न मिटवला.
मंत्री कशाला पाहिजे? आमदार एवढा आमचा सक्षम आहे, युतीचा आमदार सक्षम आहे.
त्याच्यानंतर यांनी एक रुपये सुद्धा आणलेला नाही.
कृष्णा खोरेचा हा मोठ्या प्रमाणात काम आणि उठाव झालेला आहे आणि तिथूनच सुरुवात झालेली आहे. बरं, आता मंत्री नाही आहेत पण अगोदर मंत्री होते, बरेच मंत्री या जिल्ह्याला लाभले, तर यांनी पण त्याबद्दल काय उठाव केला याचा सवाल एका झाला पाहिजे.
साठ वर्षामध्ये ज्या वेळेला आपल्याकडे दोन चार रणगाडे होते आणि दहा वीस जीप गाड्या होत्या, तिथून अण्वस्त्र संकल्प असलेला देश म्हणून आमच्या कारकिर्दीमध्ये गेलं, त्याचा आम्हाला माप काढ.
सैन्याला बूट देऊ शकला नाही तुम्ही काँग्रेस पक्षानं.
पाच वर्षामध्ये तुम्ही काय केलं हे सांगायचं, आमची माप काढायचं.
हा, सैन्याला बूट देऊ शकत नव्हता,
आम्हाला शिक्षा मिळाली होती, आम्ही काम केलं नव्हतं ना, आम्हाला लोकांनी शिक्षा दिली होती, पण आता पाच वर्षात तुम्ही काय केलं हे सांगितलं पाहिजे.
ड्रेस दिला नाही. बर्फात बर्फामध्ये सैनिक मेले, काँग्रेस पक्षानं काय?
स्थानिक पातळीवरचे मुद्दे आपण स्थानिक पातळीवर सोडवू शकतो, पण देश पातळीवरची आजची ही निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे. कारण सांगलीला गेली सत्तर वर्ष इथं काँग्रेसचा उमेदवार होता, ऐतिहासिक एवढ्यासाठी म्हणतोय, आणि यावेळेला काँग्रेसचा अधिकृत हाताच्या चिन्हावर असणारा उमेदवार नसल्यामुळं ऐतिहासिक एवढ्यासाठी की प्रकाश आंबेडकरांच्या नेतृत्वाखालील बारा पगड जाती महाराष्ट्राच्या एकत्रित करून vanchit aghadi चा माणूस या ठिकाणी पहिल्यांदा उभा राहिलेला आहे आणि त्याचं नाव आहे गोपीचंद. आणि या सगळ्या या मतदारसंघामध्ये
महाराष्ट्रात तर हे सगळे हे सगळे म्हणतात की vanchit aghadi जी भाजप सेना भाजपला त्याचा फायदा होईल, सगळे पत्रकारही म्हणतायत, काही विरोधी पक्षही म्हणतायत.
हे सगळं साफ चुकीचं आहे. त्यांची महाराष्ट्रामधली पायाखालची वाळू या ठिकाणी सरकलेली आहे, कारण महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा पक्ष vanchit aghadi आहे, कारण बाकीच्या सगळ्यांनी युत्या केलेल्या आहेत, पण अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस ठिकाणी vanchit aghadi चे या ठिकाणी उमेदवार केलेले आहे की सत्ता संपत्ती प्रतिष्ठेपासून जो जो समाज वंचित आहे त्याला सगळ्याला केलेला आहे. आणि सगळ्यात महत्वाचं मागच्या वेळेला मागच्या वेळेला धनगर समाज बारा बलुतेदार हा भाजपकडे होता, आता तुम्ही पाहताय धनगर समाजाने बारा बलुतेदार हा प्रकाश आंबेडकरांच्या मागे आहे आणि त्यामुळे vanchit aghadi चाच उमेदवार या ठिकाणी निवडून येणार आहे.
तुम्ही साठ वर्षात जर सैन्यासाठी केलं म्हणताय, हे केलं ते म्हणताय, मग एवढं तुमचा कॉन्फिडन्स होता तर सव्वीस अकराच्या या हल्ल्यानंतर तुम्ही पाकिस्तान नेस्तनाबूत काय काय का नाही केलं? आम्ही तीन वेळा सर्जिकल स्ट्राईक केला. आम्ही आम्ही सैन्याच्या नावावर मग मागत नाही. आम्ही सै
सै- सै- सैन्याच्या जीवावर मागू नका. ते शौ- ते शौर्य ते शौर्य सैन्याचं आहे. यांनी
अजमल कसाबला फाशी दिली, काँग्रेसनं दिलं. अजमल कसाबला फाशी दिली. सव्वीस अकराचं यांनी सांगतात ना,
आज पंचवीस तीस आज तीस आज पंचवीस तीस सैनिक सैन्य अधिकाऱ्यांनी आज पंचवीस तीस सैनिकाच्या अधिकारी आजी माजी अधिकाऱ्यांनी राष्ट्रपतीला पत्र लिहिलं, मोदी सरकार हे सैनिकाचा वापर करायला, इलेक्शनमध्ये वापर करायला आणि यांना ताकीद द्या म्हणून सांगितलंय. पाच वर्षामध्ये यांनी फक्त खोटं बोललं. पंधरा लाखाला आम्ही सुद्धा बोललो, आम्ही मुसलमान सुद्धा मुसल बोललो आणि गेल्या वेळेला आम्ही भाजपला मतदान केलो, धनगराला मतदान केलो. मग तर या वेळेला त्यांनी या वेळेला त्यांना मतदान कुठल्या प्रकारचं
सैन्याच्या नावावर मतदान मागतात असं
महाराजांच्या नावावर यांनी मतं मागितली, महाराजांच्या नावावर मतं मागितली.
महा- महाराज आमच्या हृदयात आहेत, महाराज आमच्या हृदयात आहेत. आम्ही आम्ही समुद्र एक मिनिट, एक मिनिट, मी सांगतो.
फोटोच्या
समुद्रातल्या शिवाजी महाराज स्मारकाची घोषणा आघाडी सरकारने केली, पण त्याची पायाभरणी मोदींनी केली, हे लक्षात ठेवा. हे ओरडा लागलेत, जो गरजते है वो बरसते नहीं, बरसने वाले बिन बरसते काम करते हैं.
आता विशाल पाटील तर पहिल्यांदा उभे राहत आहे, प्रतीक पाटील का नाही उभे राहिले सांगा?
कारण की विशालदादा हे सांगली जिल्ह्यातील एक युवकांचं आशास्थान आहे आणि ते या ठिकाणी सांगली जिल्ह्याच्या विकासामध्ये महत्वाचं स्थान निर्माण करतील आणि सांगली जिल्ह्याच्या विकासासाठी ते पूर्णपणे वेळ देतील.
आणि काँग्रेस सरकार होतं, एक मिनिट, काँग्रेस सरकार होतं, हो एक मिनिट ऐका, काँग्रेस सरकार होतं त्याला रेशन मिळत होतं, राशन मिळत होतं, सगळं मिळत होतं. भाजप सरकार आलं, सगळे भिकायला लागल्या, भिकायला लागल्या.
सेना भाजपला सेना भाजपला कोणत्याही प्रकारे मत मागण्याचा अधिकार नाही का?
आम्हाला राशन रेशन कार्ड बंद झालं, नाव वाढवून देतात ना, हे काढा ते काढा म्हणतात गोरगरिबांचं.
तर त्यांनी मराठा आरक्षणाच्या बाबतीत न्यायालयात विषय तात्काळ ठेवला.
मराठा आरक्षणाचा मुद्दा त्यांनी काढलाय, हा विषय तारखेत ठेवला आहे सदांचा.
कोणता मराठा समाज आरक्षणाचा आरक्षणाचा विषय हा पहिल्यापासून मुद्दा हा कोर्टामध्ये होताच, तरी सुद्धा मुख्यमंत्र्यांनी वगैरे ग्रीन सिग्नल देऊन आणि कोर्टामधून कसं आरक्षण पार पडेल याबद्दल सगळी पूर्तता चालू आहे. आणि शिवाजी महाराज जे गायब झाले असा जो विषय आहे पॉम्पलेटवरून, तर मागच्या वेळी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला, माझ्यासारख्या शिवसैनिकाला सुद्धा वाटलं की पॉम्पलेटवर जर का महाराजांचा फोटो असेल आणि पॉम्पलेट वाटत असताना इतर लोक पायाखाली वगैरे फेकत होते, टाकत होते, तर त्यामुळे पॉम्पलेटवर फोटो नाही आहे, त्याबद्दल आम्हाला ती मान्यता आहे.
ज्या राज्यघटनेचा ज्या राज्यघटनेचा यांना अवमान केल्यावर एकाही काँग्रेस किंवा भाजपच्या खासदारांनी बोलले नाही. फक्त या देशातला एकच खासदार आदरणीय बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेबांनी हा प्रश्न उपस्थित. यावेळी कोण झोपले होते का? हे खासदार काय करत होते? कोणत्याही शिवाजी महाराज
सांगलीचं वातावरण तापलेलं आहे. या ठिकाणी गोपीचंद पडळकर, vanchit aghadi, विशाल पाटील आणि संजय काका पाटील यांच्यामध्ये लढत होणार आहे आणि यांची मतं काय आहेत, नेमकं कशावर मतदान होणार आहे, काय चाललंय सांगलीमध्ये हे आपण ऐकलं. मी कार्यक्रम इथे थांबवतो. आपण पाहत राहा tv nine marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.